शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, राज्यभरात खाद्यतेलाच्या दरात प्रति किलो एवढ्या रुपयांनी होणार वाढ. तर खाद्यतेलाच्या किमती का वाढल्या? पंधरा लिटरच्या डब्याचे नवीन दर काय आहेत आणि त्यामागील प्रमुख कारणे काय आहेत? चला तर पाहूया, या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये खाद्यतेलाच्या किमतीमध्ये सतत होणारी वाढ सर्वसामान्यांच्या कुटुंबावर किंवा कुटुंबाच्या बजेटवर परिणाम करत आहे. सोयाबीन, सूर्यफूल किंवा शेंगदाणा तेल असेल, या तेलांमध्ये मोठी वाढ झाल्यामुळे ग्राहक चिंतेत आहेत. सणासुदीच्या काळात तेलाची मागणी वाढते, पण तुलनेत पुरवठा कमी होतो. कमी होत असल्यामुळे दरांवर दबाव येतो. या दरवाढीमागे केवळ मागील पुरवठाच नाही, तर आंतरराष्ट्रीय किंवा देशांतर्गत कारणेसुद्धा असू शकतात. सध्याचे दर आणि दरवाढीचे प्रमुख कारणे. आजच्या घडीला विविध खाद्यतेलाचे दर खालीलप्रमाणे आहेत. सोयाबीन तेल प्रति किलो एकशे तीस रुपये ते एकशे चाळीस रुपये, सूर्यफूल तेल एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस, शेंगदाणा तेल एकशे नव्वदपर्यंत, सरकी तेल एकशे चाळीस एकशे तीस. या दरवाढीमागे अनेक प्रमुख कारणे आहेत, ज्याचा परिणाम थेट तुमच्या किचनच्या खर्चावर होतो. तर आयात शुल्क वाढ. केंद्र सरकारने कच्च्या आणि रिफाईंड तेलावरती आयात शुल्क वाढवलेले आहे. याचा उद्देश देशातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे असा असला तरी यामुळे विदेशी तेलाची किंमत वाढून देशांतर्गत दरावर त्याचा परिणाम झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील बदल. भारत आपल्या खाद्यतेलाच्या गरजेपैकी मोठा हिस्सा आयात करतो. मलेशिया आणि इंडोनेशियामधून येणाऱ्या पाम तेलाचे दर वाढले आहेत, तर युक्रेन रशियातील परिस्थितीमुळे सूर्यफूल तेलाच्या पुरवठ्यातही अडथळे येत आहेत. त्यामुळे आयात खर्च वाढतो आणि देशातील किमतीही वाढतात. पुरवठा आणि मागणीचा ताळमेळ. सणासुदीच्या काळात खाद्यतेलाची मागणी अचानक वाढते. त्याचवेळी देशांतर्गत तेलबियांचे उत्पादन कमी झाल्यास, उदाहरणार्थ यंदा कापूस उत्पादन घट झाल्यामुळे सरकी तेलाची आवक कमी झाली आणि मागणी पुरवठ्यात मोठा फरक निर्माण झाला. त्यामुळेच दरवाढीमध्ये फरक पडतो किंवा दर शक्यतो वाढतोच. तर देशांतर्गत उत्पादन आणि सरकारी धोरणाचा परिणाम. तर शेतकरी मित्रांनो, खाद्यतेलाचे दर केवळ जागतिक बाजारावर अवलंबून नाहीत, तर देशातील शेती उत्पादन आणि सरकारी धोरणेही त्यात तितकीच महत्त्वाची भूमिका बजावत असतात. महाराष्ट्रातील तेलाच्या पिकांचे उत्पादन. महाराष्ट्रात सोयाबीन, शेंगदाणा आणि सूर्यफूल यासारख्या तेलबियांचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. हवामान बदलामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे या पिकांचे उत्पादन कमी झाल्यास त्याचा थेट परिणाम तेलाच्या निर् निर्मितीवर होतो. सरकारी हस्तक्षेप. केंद्र आणि राज्य सरकार वेळोवेळी राज बाजारावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करतात. व्यापाऱ्यांसाठी तेलाच्या साठ्यावर मर्यादा घालणे किंवा आयात शुल्क कमी जास्त करणे यासारखे निर्णय दरावर परिणाम करू शकतात.
परिवहन खर्च आणि वितरण साखळी. तेलबिया किंवा रिफाइंड तेल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्याचा खर्चही अंतिम दरात समाविष्ट असतो. पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ झाल्यास वाहतूक खर्च वाढतो, त्याचा भार शेवटी ग्राहकावर पडतो. या सर्व घटकांमुळे खाद्यतेल दर कधीही स्थिर नसतात. ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठ, देशांतर्गत उत्पादन आणि सरकारी धोरणे या सर्वांवर अवलंबून असतात. म्हणूनच आपल्या रोजच्या वापरातील या महत्त्वाच्या वस्तूच्या किमतीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे.